Buldhana जिल्ह्यातील गर्भवती महिलेच्या पोटातील बाळाच्या पोटात बाळ प्रकरणात आता मोठी अपडेट समोर येत आहे. जन्मलेल्या या बाळावर अमरावती येथील विभागीय रुग्णालयात यशस्वी शस्त्रक्रिया पार पाडली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे या बाळाच्या पोटातून चक्क दोन अर्भक बाहेर काढण्यात आली आहे. अशा प्रकारे एखाद्या बाळाच्या पोटात दोन अर्भक असल्याची ही जगातील पहिलीच घटना असल्याचं बोललं जात आहे. अमरावती येथील पाच डॉक्टर आणि चार नर्सच्या टीमने या बाळावर यशस्वी शस्त्रक्रिया करून ही दोन अर्भक बाहेर काढले आहेत. ज्या बाळावर शस्त्रक्रिया केली ते बाळही सुखरूप असल्याची माहिती डॉक्टरांकडून देण्यात आली आहे.
अ, ही जी शस्त्रक्रिया होती ती तीन दिवसाचं बेबी आहे आणि त्याच्या बेबीच्या पोटामध्ये ट्विन्स सारखे पण अ, जीव नसणारे अ, अवयव होते, ज्याला हात पाय दोन्ही अ, दोन बाळ होते आणि त्यांना हात पाय होते, डोकं नव्हतं आणि खालचा भाग शरीराचा बनलेला. ती शस्त्रक्रिया आज इथे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये करण्यात आली आणि त्याला जवळपास एक अ, सव्वा तास लागला. आणि या स- शस्त्रक्रियेमध्ये मी डॉक्टर उषा घसपे, डॉक्टर नवीन चौधरी, अ, आपल्या इथे paediatric surgeon, senior paediatric surgeon आहेत, डॉक्टर मंगेश मेंढे सर, जे आज आपल्या हॉस्पिटलमध्ये मेडिकल सुपरिटेंडंट म्हणून कार्यरत आहेत, डॉक्टर
मॅडम, अ, ही जी शस्त्रक्रिया होती, काय कॉम्प्लिकेशन्स आले?
शस्त्रक्रिया चॅलेंजिंग असतेच, कारण की तीन दिवसाच्या बाळामध्ये तुम्ही जर मोठी अ, शस्त्रक्रिया करता, ज्याच्या पोटामध्ये दोन बाळ आहेत आणि ते तुम्हाला काढायचे आहेत, त्याला रक्त सप्लाय पण असतो, तो रक्त सप्लाय नॉर्मल शरीराच्या अवयवाला जोडलेला असतो आणि त्यापासून तुम्हाला ते सेपरेट करावं लागतं. तर शस्त्रक्रिया एक तर छोटं बेबी असल्यामुळे, दुसरं अ, त्याचे अवयव शरीरात पूर्ण मोठं अ, बाळ असल्यामुळे आणि मोठी ट्युमर असल्यामुळे ते आपल्याला चॅलेंजिंग आहे.
अ,
जसं ॲनेस्थेशिया चॅलेंजिंग असतो, बाळाचं ऑपरेशन चॅलेंजिंग असतं.
बच्चे को मैम कितने टाँके लगे?
आगे का कुछ नहीं रहता, पेट में आधा पेट काटा जाता है ऑलमोस्ट.
मॅडम, हे अशा रेअर केसेस असतात, काय मेडिकली काय सांगू शकाल?
मेडिकली असं आहे की ते अ, जेव्हा बाळ डेव्हलप होत असतं, जसं आपल्याला ट्विन्स आणि ट्रिपलेट्स वगैरे होतात, त्या टाईपचं सुरुवातीचं जे फर्टिलायझेशन होतं आणि ते नॉर्मल आईच्या युट्रसमध्ये ना इम्प्लांट होतात, अ, जे डेव्हलप होणारं एक बाळ असतं त्याच्या पोटामध्ये किंवा शरीरातल्या कुठल्याही भागामध्ये ते डेव्हलप होऊ शकतं.
हां.
किती लोकांची टीम होती आज सकाळपासून?
ते आपण सांगितलं आहे.
किती तुम्ही तुम्ही किती लोकां लोक?
मी हां, असे आहे हे जे आहेत हे तीन Nursing staff.
जे इथे दिसून राहिले ते सगळे आणि स्टाफ.
आता बाळाचे कंडिशन्स कसे आहेत, काय प्रोसेस आहे?
जे आपले ट्युमर.